ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नवी मुंबईत सध्या चोरट्यांनी धुमाकूळ घातलेला दिसून येत आहे. पोलिसांची पेट्रोलिंग बंद झाल्यामुळे चोरटे बिनधास्त वावरत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. नवी मुंबईत पुन्हा कोयता गॅंग सक्रिय झाली असल्याचे दिसून येत आहे. सीवूड सेक्टर 48 येथे एका सोसायटीत चोरटे शिरल्याचे दिसून येत आहे. सोसायटीत शिरलेले चोरटे सीसीटीव्हीमध्ये कैद झाले आहेत. चोरट्यांना सोसायटीत शिरताना येथील वॉचमॅनने पाहिले आणि त्याने आरडाओरडा केला. त्यामुळे त्यातील एका चोराने या सोसायटीच्या कंपाऊंडवरून रस्त्यावर उडी मारून पलायन केले. नवी मुंबई पोलिसांची रात्रीची पेट्रोलिंग बंद झाल्याने चोरट्यांची दहशत वाढली असल्याचे दिसून येत आहे. कोयता गॅंग सक्रिय झाली असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. हे चोरटे मध्यरात्री हातामध्ये कोयता आणि चोरीचे इतर साहित्य घेऊन सोसायटीत फिरतानाचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. त्यामुळे नागरिक भयभीत झाले आहेत. सोसायटीतील एखाद्या घराला कुलूप दिसल्यानंतर शेजारच्या घराला बाहेरून कडी लावून हे चोरटे कुलूप तोडून आत शिरतात आणि घरातील मौल्यवान ऐवज घेऊन पळून जातात. हे चोरटे बंद घरांना आपले सावज करत आहेत. चोरटे राजरोसपणे फिरत असल्याने नागरिक भयभीत झाले आहेत. नवी मुंबई परिसरात चोरट्यांनी धुमाकूळ घातलेला असल्याने नागरिक भयभीत झाले आहेत. पोलिसांनी पेट्रोलिंग बंद केल्यामुळे चोरटे बिनधास्त असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे.